बारा इंच रुंदी.
एक फूट, एक फूटच.
दोन दोन भजी पाव. काय झालं? अरे, आठ- आठ- आठवण घालणार आठवण.
एवढी होती.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत बरोबर अकरा आणि आता परत चाललोय मी खरेदीसाठी लालबागला. तर गेल्या संडेला पण गेलो होतो लोहार चालीत, तर तिकडे लाईटी वगैरे घेतले. तर आता पडदे नाही घ्यायचेत, तर तिकडेच जाणार आहोत. तर पहिलं आपल्याला जायचं लोहार चालीतच, कारण गावावरून शैलेश मामा आलाय, तर त्याला पण थोडं सामान घ्यायचं आहे लाईटी वगैरेचं. तर चला आता नाश्ता करूया आणि जाऊया. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. इकडे आहे पावभाजीची भाजी आणि इकडे आहे पाव आणि इकडे आहे साबुदाणा खिचडी. तर चला आता मस्त खाऊया. इकडे सर्वजण खातायत, शैलेश मामा, चैतन्य, शरद. तर तर मित्रांनो, आता पोचलोय विलेपार्ले स्टेशनला आणि इकडे बघू शकता तिकीट काढले आणि इकडे मामाने आलाय खास करून गाव गावावरून खरेदीसाठी आणि इकडे आहे शरद. तर चला आता अक्षय मामाची वाट बघतोय, तर तो आला की आपण निघूया. तर मित्रांनो, आता फायनली धावत पळत आम्ही आता ट्रेन पकडलेली आहे. इकडे बघू शकता, तर ट्रेनला गर्दी आहे संडेची पण. तर आपण आता जास्त वेळ न घेता आपण जाऊया आता थेट मरीन लाईन स्टेशनला. चला. तर मित्रांनो, उतरलो आहे मरीन लाईन्सला. तर इकडे जरा ताण लागले म्हणून पाण्याची बॉटल घेतोय. तर चला, जास्त काय आपण इकडचं शूट नाही करणार, कारण गेल्या संडेला आपण इकडचा व्हिडिओ बनवला आहे, तो बघू शकता जाऊन तुम्ही. आणि लालबागला आपल्याला जायचं आहे, तर तिकडे माझ्या मते गणपती वगैरे असणार आहेत, तर आपण तिकडचं पण शूट करू. शरद, तुला काय काय घ्यायचंय?
हा गणपती डायमंड घ्यायचं आहे.
ओ डायमंड गणपती रंगवायला. तर चला आता संदीप मामाने पण तिकडून येतोय, सुरतदा वगैरे. तर चला. तर मित्रांनो, पोचलाय मार्केटला. तर मला तर एक फक्त बल्ब घ्यायचा आहे लाईटीवाला, बाकी सर्व मामाला घ्यायचं आहे. त्या माळी घ्यायच्यात फुलावाल्या, ते घेऊन आपण जाणार आहोत लालबागला. तर चला आता बघूया संदीप मामाने संदीप मामा कुठे भेटतोय तो, आणि मी पण बल्ब घेतोय एक.
काय यांचं काय चाललंय? तुम्ही काय येणार आहे? घ्या लवकर, घ्या लवकर.
तेव्हा ते घ्यायचं ते.
काय काय?
अक्षय गेला होतो.
अरे अक्षय मामा कुठं गेला? कुठं गेला? तर हा वाला आपल्याला बल्ब घ्यायचा आहे लाइटिंगचा. चला बघूया, सर्वच घेऊचं वाटते परत.
आहे बघ.
तर मित्रांनो इकडे बघू शकता, इकडे घेतला हा बल्ब, एलईडी बल्ब आहे. एलईडी नाही, एलईडीच आहे, रंगीबेरंगी.
ते एलईडीच आहे.
मग मग
फक्त आली नाही.
तर इकडे आता संदीप मामा आलाय आणि इकडे राज. तर चला आपली पहिली खरेदी झाली आहे करून बल्ब. तर आता हो काय घेतला?
तुमचं काय आलं?
हो कशाला त्याला गावी बी शायनिंग मारायला भेटला, दोन घेतलेले आहे.
बल्ब नाही भेटला.
क्या हुआ की नाही डिसाइड विसाइड कुछ?
नवीन नवीन घर आहे पहिल्यांदा.
त्या पोरग्याला बारवून बावरू नका.
छे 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 मतलब ये छे और दुसरे कलर का छे. तू घेतोयस मग दोघात घेऊ.
अरे माझ्याकडे हायच ऑलरेडी.
मग कलर बघ, कलर त्यानं बघ आता बरेच काढला नाही.
ये चल, किती द्या दे शंभरला?
हा
काढलाय
तीनशेला
तर इकडे आता भाव कमी करताना
ए साडेतीन दो का साडेतीनशे कर दे, दो का साडेतीनशे होगा. अरे होणार का नाही होणार?
आणि हिडे काय झाले बाप पेट्यांची सगळी वार्ता इथे डेकोरेशन घ्यायचं ते. आम्ही नाही बोलू काय जातो
भुलेश्वरला आहे.
नाही नाही म्हणत जायचं ना, नाही जायचं, नाही जायचं आता लालबाग. आता आम्हाला काय माहित कुठे तुम्ही जर हो. तर चला मित्रांनो, फायनली एक डझन आम्हाला दोनशे रुपयाला पडलं हे. तर चला दोन डझन घेतलेत आणि आम्ही चाललोय आता दुसऱ्या दिशेने.
घ्यायचं सांगतो. साडेचार साडेचारशे रुपये बोलला, कमी कमी करून त्याने तीनशे ला दिला. आता ती देतच नाही आहे.
कोण कोण
लायटिंग परवा आपण घेतलेली बघ.
तिथं?
हा, चार साडेचारशे बोलला, तीनशे ला दिला.
हा हा
आता तो साडेचारशे घेऊन बसला.
ए आता उठायचंय तुमचं झालं आता लालबाग. तर चला मित्रांनो, आता आपण थेट लालबागच्या दिशेने रवाना होऊया.
चला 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 लालबाग.
भले आमचे केस गेले तरी चालतील, पण आम्ही हेच करणार.
हा तर चला मित्रांनो, मस्जिद स्टेशन आलोय, मस्जिद बंदर. तर आता आपण इकडून जाऊया लालबागला. लय वाजलेत. ए किती वाजले? घड्याळ बंद आहे. अरे वाजले किती तुम्हाला दाखवतो मी. ते बघा समोर दोन वाजले, दोन बरोबर. तर चला आता मस्त ट्रेन पकडूया आणि जाऊया लालबाग. तर चला इकडे आता ट्रेन आलेली आहे. अरे मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय चिंचपोकली लालबाग. तर चला इथे आपल्याला दीपक भेटणार आहे, त्याला आपण पिकअप करूया आणि जाऊया आपण खरेदीसाठी. पडदे वगैरे घ्यायचे आहे, तर बघूया.
माग आपाची आम्हाला फुकट
ओय, छोटी गँग. तर मित्रांनो आता पोहोचलोय मार्केटमध्ये लालबागच्या आणि इकडे आम्हाला आलेल्या गणपती बाप्पाचे दर्शन होणार आहे. तुम्हाला दाखवतो कुठला गणपती आहे. तर मित्रांनो जरा थांबलो इकडे आणि आता जरा नाश्ता करतो काहीतरी, वडापाव भजीपाव. तू काय घेतोयस? भजीपाव अजून एक. हा भजीपाव एक एक.
भजी पावच
तुला काय पाहिजे?
समोसा पाव घेतो.
दोन दोन भजीपाव. काय झालं? अरे आठ आठवण घालणार, आठवण.
एवढी होती.
ठीक आहे, बाजू भजी राहिली. हा तर चला मित्रांनो, जरा काहीतरी खाता भजीपाव, नंतर जाऊया पुढे गणपती बघूया आणि खरेदी करूया
वडापाव.
वडापाव. तर चला इकडे बघू शकता पहिल्याच गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे लालबागला. आले आल्या वाजवीत नाही आता वाटतं, पाठी होते वाजवीत.
तो चिंतामणी पण तिकडेच जाते.
इकडे आता आपल्याला भरपूर असे गणपती बघायला भेटणार आहेत. आता इकडे अजून एक आहे, असे आता लाईनीत असतील पाठोपाठ. तर चला जितके आपण आपल्याला दाखवायला शक्य होईल तितके दाखवू, कारण आपल्याला खरेदी पण करायची. आणि इकडे असे कारखाने आहेत मूर्तीचे वगैरे भरपूर असे. तर चला आता गर्दी पण खूप असणार आहे. तर तिकडे एक समोर गणपती आहे, बघू शकता, तुम्हाला दाखवतो जवळून गेल्यावर. तर आम्हाला अजून काही दीपक भेटलाय नाही, तर त्याला शोधतोय. आणि इकडे आता पडदे सुरू झालेत. तर चला बघूया आपण. हे मामा हे बघ नाचाचे कपडे.
चल घाल आणि नाच.
हे बाबू हे बघ नवीन होतं यार.
कुठं जाणार राजला?
हे बघ मामा काय हे येड्या काहीतरी नवीन आहे बघ.
राजपूर कुठं आहे?
<laughs> चला सर्वर इथं
पहिला आता म्हणतो मी इकडे आता सगळं फिरत असतो बद्दल.
काय.
तर गर्दी वाढली आहे. समोर अजून एक गणपती येतोय. इकडे ढोल ताशा पथक वगैरे असतात. आणि आता समजत नाही नक्की खरेदी करू की गणपती बघायला जाऊ, कारण गणपती असे लाईनीत आहेत ना भरपूर असे, राहत नाही. तरी आम्हाला इकडे फायनली दीपक भेटलेला आहे.
हेडफोन
का
तेल दिलं रे खायला. आता चार चार भजी पण मारला.
बारा इंच रुंदी.
एक फूट, एक फूटच.
कसं आहे बोलला ते? बघू ना घ्या. हे कुठे गेला तो?
घ्यायचं का?
नुसता जल्लोष आहे बाहेर रस्त्यावर, बघू शकता. चालायला पण जागा नाही. त्या साईडला तर फुल पॅक आहे, या साईडला थोडं थोडं आहे तरी. हे नाच. तर चला आता आम्ही जरा पडदे बघतोय, सर्वीकडे भाव काढूया आणि कुठेतरी एका ठिकाणी घेऊया. हे कालवा हो तुझ्याकडे दिला नाही काय? हे मामा हे बघ, इकडे फुलं वगैरे मस्त मस्त असे. इकडे असे वेगवेगळे डेकोरेशन, मला काय पाहिजे तर इकडे भेटेल. अरे डोक्यात मार टांग. इकडे हे झांज आहे, झांज, चला झांज नाचायला आहे. गेल्या वर्षीच आहे. अरे म्हणजे तुटलेत ना. इकडे जरा निरंजन वगैरे बघतायत.
हा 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 आई ग, गणपती पाडून बघ, येतच चालत गणपती. तर मित्रांनो, आमची अशी बहुतेक खरेदी झाली आहे. आता जरा कॅमेऱ्याला आराम दिला होता आणि जरा खरेदी करून घेतली. तर इकडे लालबागचा राजा बसतो समोर, होय ना रे? तर आता डायमंड वगैरे घेतले, तर मला काय पडदे भेटलेत नाही, झालर वगैरे ते आपण बघायचेत परत. तर चला इकडे जरा आता काहीतरी प्रसादी वगैरे घेतात ना, धूप वगैरे घेतायत.
मला पण द्या पंचवीस किलो नको.
लालबागचा राजा बघितलाच गणपती कसा असतात मुंबईला. शरद यंदा पहिल्यांदाच आहे मुंबईला, म्हणजे आता आता तो मुंबईत राहणार आहे कायमचा. तर पहिल्यांदा आलाय तो गणपती बघायला मुंबईचे.
तर मित्रांनो एकाच्या पाठी एक गणपती लाईनीशीर आहे आतापर्यंत. पाठी पण बघू शकता गणपती आहे.
सिल्वर आणि हे.
अरे बापरे, ऊन बघा काय वरती आहे, नुसतं कडक. आणि सर्व बघा काली काली. हा बघा, हा बघा कोलसा बघा, चैतू बघा कोलसा. तर आज जरा गर्दी आहे, पुढच्या संडेला तर लईच असणार आहे. अरे बाबू, जायच्या आधी इकडे बघू शकता आमदार विठ्ठल चव्हाण प्रतिष्ठान, मोठा कारखाना आहे. तर तिकडे आपण जातोय आता गणपती बघायला आतमध्ये. तर जाता जाता बोललो आतमध्ये जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो मूर्त्या कशा असतात मुंबईच्या वगैरे अशा. इकडे बघू शकता, इकडे अशा गणपती आहेत. इकडे सर्व छोटे गणपती आहेत आणि समोर बघू शकता सर्व मोठे गणपती. बघा केवढे केवढे आहे. आतमध्ये सोडत नाही, आपल्या इथून बघायला लागतं. तर चला आम्हाला आतमध्ये जायला अलॉट केलंय, कारण आपण शूटिंग काढतो म्हणून, ब्लॉग सुरू आहे म्हणून आपल्याला आम्हाला अलॉट केलं आतमध्ये जायला. इकडे बघू शकता मोठमोठ्या मूर्त्या आणि इकडे काम चालू आहे, दाखवतो तुम्हाला. अक्षयमा डायमंड कसे लावून बघून घे.
बघा बघा आतमध्ये येऊन बघा जरा.
आपल्या नाव फेटेवाला. तर चला मित्रांनो, आता गणपती बघून झाले आमचं. तर आता आपण थेट जाऊया घरी. तर मित्रांनो, घरी जाता आता एक शेवटची आठवण वडापाव खाऊन जातोय. आणि आता सर्वजण दमलेत. सकाळी अकरा वाजता घरातून निघाले होते. तर आता वाजले किती परनो? पाच वाजले, पाच. तर चला,
बरोबर साडेपाच.
खरेदी झाले इकडे आता भरपूर अशी बॅगे बॅगेत. तर आता आपण थेट घरी जाऊन भेटूया.
गावच्या सद्गुरूच्या खाली सद्गुरू चटणीवर आहे रे त्याचा गेम.
तर चला मित्रांनो, आता जातो घरी.
सद्गुरू वडापाव.
तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.